नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typical Indian Master या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेबद्दल महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचविले जाणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी ज्या प्रवेश प्रक्रियेचा वाट पाहत आहेत, संपूर्ण विद्यार्थी आजच्या तारखेला ॲडमिशनच्या प्रक्रियेला वाट पाहत होते, त्या प्रक्रियेचा आज सुरुवात होणार होती. ज्याबद्दल एक निराशाजनक बातमी आज मिळालेली आहे, ती म्हणजे की इयत्ता अकरावीची जी ही फर्स्ट यादी लागणार होती, ही यादी आजच्या डेटला न लागता पुढील चार पाच दिवसाच्या नंतर लागणार आहे. म्हणजे आणखीन त्याची तारीखही निश्चित नाही की कोण्या दिवशी लागणार आहे. तसं इथं सांगण्यात आलेलं आहे की पुढील चार पाच दिवसात ही यादी लागणार आहे म्हणून, म्हणजे कदाचित एक तारीखच येईल यादी लागण्याला आणि प्रवेश प्रक्रिया होणं नंतर बऱ्याचशा गोष्टीमध्ये अडचणी आहेत. पहिल्या दिवसापासून या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचा फज्जा निर्माण झालेला आहे. शासन स्तरावरून अनेक अडचणीला विद्यार्थ्यांनी फेस केलेला आहे. रजिस्ट्रेशनच्या बाबतीत म्हणा किंवा इतर कोणत्याही बाबतीत म्हणा, पेमेंटच्या बाबतीमध्ये म्हणा, भरपूर विद्यार्थ्यांना या प्रक्रियेमध्ये त्रास झालेला आहे आणि ही प्रक्रिया आता आणखीन लांबणीच्या मार्गावर आहे. आता सध्या ॲडमिशनच प्रक्रिया सुरुवात झाली नाही आहे, पहिला राऊंडच क्लिअर नाही आहे. आणखीन सव्वीस तारखेला होणार आहे होणार आहे असं दुसऱ्या वेळापत्रकात सांगलं गेलं होतं. मुळात तर ही प्रक्रिया खूप लांबणीवर जात आहे. इतिहासात एक गोष्ट घडली होती की इयत्ता दहावीचा निकाल एवढ्या लवकर कधीच लागला नव्हता. तसंच इतिहास परत एक घडणार आहे की इयत्ता अकरावीची प्रवेश प्रक्रियासुद्धा एवढ्या लेट होणार आहे महाराष्ट्रामध्ये, हे पण पहिल्यांदाच घडणार आहे. काय अपडेट आहे ते लक्षात घेऊया. इयत्ता अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेला होत असलेल्या विलंबनामुळे विद्यार्थी हतबल झाले आहेत. करेक्ट आहे. रिझल्ट लागला कधी त्या दिवसापासून आजच्या डेटपर्यंत दिवस मोजा, आणखीनही विद्यार्थ्याचं ॲडमिशन नाही आहे. म्हणजे विद्यार्थी हतबल होऊन गेलेले आहेत. पहिली गुणवत्ता यादी सव्वीस तारखेला लागणार होती, सव्वीस जून रोजी जाहीर होणे अपेक्षित होते, परंतु ही यादी आता पुन्हा लांबणीवर जाणार आहे. याच्यात काय आहे, किती दिवस लांबणीवर जाणार आहे हे लक्षात घ्या. ही यादी जा आणखीन चार ते पाच दिवस लांबणीवर जाणार आहे, म्हणजे याला आणखीन चार पाच दिवसाचा कालावधी लागणार आहे. म्हणजे आज आहे सव्वीस, चार पाच दिवस म्हणजे एक जुलै ही तारीख कदाचित येईल पहिली यादी लागायला. ती यादी लागणं, परत विद्यार्थी ॲडमिशन घेणं, मे बी आणखीन थोडेसे दिवस, याच्यामध्ये परत पाच दहा दिवसाचा फरक पडणार आहे. म्हणजे कॉलेज सुरुवात होण्यामध्ये सुद्धा आणखीन पुढचे चार पाच दिवस किंवा पाच दहा दिवस लेट होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालक यांच्यामधून निराशा व्यक्त होत आहे. ही प्रक्रिया कशी चालली आहे? मुळात ही प्रक्रिया ऑनलाईन प्रक्रिया तर विद्यार्थ्याच्या सोयीसाठी प्रवेश प्रक्रिया चांगल्या प्रकारे चालावी यासाठी व्हायला पाहिजे होती, बट इथं तर विद्यार्थ्याचे नुकसान होत आहे, शैक्षणिक नुकसान होत आहे. हे शैक्षणिक नुकसान कोण भरून काढणार आहे? आणि महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्याचं हा जो विलंबनाचा काळ आहे यामध्ये विद्यार्थी निराशा निराशा तयार होत आहे. नेमकं काय करायचं आहे, कोणती शाखा घ्यायची आहे, काय नाही, याच्याबद्दलही विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम असतो. अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेत विलंबन होत असल्यामुळं विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान तर होणार आहेत. विद्यार्थ्याचे होणारे नुकसान लक्षात घेता यंदा राज्य मंडळाने दहावीचा निकाल जवळपास पंधरा दिवस लवकर लावला. मात्र पहा किती दिवस, पंधरा पंधरा दिवस निकाल लवकर लावला गेला, परंतु तरीही प्रवेश प्रक्रिया अद्याप सुरुवात झालेली नाही आहे. आणि त्याच्यातही हा प्रकार घडला. आज सव्वीस तारखेची डेट दिली होती आणि याच्यामध्ये सुद्धा ही प्रक्रिया पुढे ढकलली जात आहे. पहिल्या दिवसापासून निर्माण होणारी तांत्रिक अडचण विद्यार्थ्यांनी फेस केलेली आहे, पालकांनी फेस केलेली आहे. सगळा प्रॉब्लेम प्रॉब्लेम फर्स्ट डेपासून साईट बरोबर चालत नव्हती, हँग पडत होती, पेमेंट होत नव्हतं, पेमेंट झालं तर डन दाखवत नव्हतं, पासवर्ड I D, कितीतरी गोष्टींमध्ये प्रॉब्लेम्स विद्यार्थ्यांनी फेस केला आणि त्या गोष्टीला इथपर्यंत आणलं आहे. आणि आजही त्या प्रक्रियेमध्ये तांत्रिक अडचण दाखवली जात आहे. इयत्ता अकरावीच्या प्रक्रियेच्या सुरुवातीला निर्माण झालेल्या तांत्रिक अडचणीमुळे विद्यार्थ्याच्या नोंदणीच्या टप्प्यावर म्हणजे रजिस्ट्रेशनच्या वेळेसही विद्यार्थ्यांना भरपूर समस्यांना तोंड द्यावं लागलं होतं. त्याच तांत्रिक अडचणीमुळे दहा जून रोजी जाहीर होणारी अड जी काही यादी होती, ही यादी जी आज जाहीर होणार होती, पहिली यादी कॅपराऊंडची, ती दहा जून रोजी जाहीर होणार होती. मुळात पहिलं वेळापत्रक जेव्हा जाहीर केलं होतं त्यांनी, पण ती या तांत्रिक अडचणीमुळं सोळा दिवस लेट झाली, म्हणजे सव्वीस जून रोजी जाहीर करण्याचं ठरवलं गेलं होतं. ठीक आहे, बट याच्यातही आता परत चार पाच दिवसाची वाढ करण्यात आलेली आहे. पाहूया आणखीन किती दिवस लागणार आहेत ह्या प्रवेश प्रक्रियेला. आता हे होण्याचं पाठीमागचं कारण, काल परवा काही अल्पसंख्याक कोट्याबद्दल उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयावर राज्य सरकारने काढलेल्या नव्या शि निर्णयानुसार संकेतस्थळामध्ये काही बदल करावे लागत आहेत. हे अल्पसंख्याक कोट्याच्या बाबतीत उच्च न्यायालयाने काही निर्देश दिले होते आणि त्या त्यानुसार सरकारला काहीतरी बदल करणं अपेक्षित होतं आणि ते बदल करण्यासाठी वेबसाईटवर काही वेळ लागणार आहे. त्यामुळं हे सव्वीस जूनची यादी, पहिली प्रवेश गुण प्रवेश यादी जी होती ती पुन्हा चार ते पाच दिवस पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हे कारण त्यानं मंडळाकडून, राज्य मंडळाकडून असं कारण सांगण्यात आलं की ही सव्वीस तारखेची यादी पुन्हा चार पाच दिवस पुढे जाणार आहे. त्याचं कारण काय सांगितलं आहे की अल्पसंख्याक कोट्याच्या बाबतीमध्ये जो निर्णय आला त्याचं अपडेट आम्हाला वेबसाईटवर करणं आवश्यक आहे, त्यासाठी आम्हाला चार पाच दिवस आणखीन लागतील आणि या कारणाला समोर ठेवून त्यांनी यादी लांबणीवर टाकलेली आहे. प्रवेश प्रक्रिया कशी लांबवली?
कशी लांबली ती ते लक्षात घेऊया. अकरावीच्या प्रवेश प्रक्रिया झाल्यानंतर एकवीस मेपासून अर्ज नोंदणीला सुरुवात झाली. हे सगळ्या विद्यार्थ्यांनी पाहिलं केलं पण मात्र पहिल्याच दिवशी उद्भवलेल्या तांत्रिक अडचणीमुळे अर्ज नोंदणी प्रक्रिया सव्वीस मेपासून एकवीस मे साल मेला होणार होती, बट सव्वीस मेला सुरुवात झाली. मात्र तांत्रिक अडचणी कायम राहिल्याने विद्यार्थ्यांना अर्ज भरण्यात वारंवार समस्या येत होती. समस्या खूप फेस केल्यात विद्यार्थ्यांनी. यावर मात मात करत अखेर सात जून रोजी ऑनलाईन नोंदणी पूर्ण झाली आणि परंतु तांत्रिक अडचणीचे शुल्क काठ कायम राहिल्यामुळं दहा जून रोजी जाहीर होणारी पहिली यादी म्हणजे तांत्रिक अडचण एकवीस, एकवीसच्या नंतर सव्वीस, सव्वीसच्या नंतर सात जून असं वाढत गेल्यामुळं ती यादीसुद्धा प्रवेश प्रक्रियासुद्धा लांबणीवर जात आहे. आता हे कारण पुन्हा नवीन आलं. यावेळेस लांबणीवर जाण्याचं कारण काय? अल्पसंख्याक कोट्यामध्ये होणारी दुरुस्ती. ठीक आहे, पहिली गुणवत्ता यादी लांबणीवर टाकण्यात आली आहे आणि शिक्षण संचालनालयाने नव्याने वेळापत्रक जाहीर करून पहिली गुणवत्ता यादी दहा जून रोजी सव्वीस जून रोजी जाहीर करण्याचे ठरवलं होतं. ओके, आता मात्र पुन्हा ही प्रवेश फेरी लांबणीवर गेलेली आहे.